विजय होईल त्या पैलवानला पाच हजाराचं बक्षीस जाहीर केलेलं आहे, ते देणार आहेत. टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी. पाच हजाराचं बक्षीस संभा खाडेच्या कुस्तीला जो विजय होईल त्याच्यासाठी. हो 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 मी म्हणलं गेले ग तावरे साहेब. एक हजारातली अडीच हजार माफ कर सोम माफ, अडीच हजारातली चार नंबरची कुस्ती. सोहम कदम हात वरती कर
वर पट्टी
आणि बागल पैलवान पिंपळ्याचा आहे, पण हनुमान आकड्याला सरावाला आहे, नोंद घ्या. बागल हात वरती कर रे. तिघही भाऊ पैलवान आहेत, नोंद घ्या सगळ्यांनी.
दे भिंगरी उचल.
बागल साहेबांचे पुतणी पिंपळ्याचा पोरगा सोहम कदम या शिवधरीचा आज भिगवणला सरावाला, वडील हजर आहेत त्याचे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. तिकडे संभा खाडेकडे कब्जा आलेला आहे. अहो मागल्या मैदानात कर्नाटकात मैदान झालं, या संभा खाडेनं हजारो प्रेक्षकांची मनं जिंकली. कर्नाटका कुठला संभा खाडे? या भिगवण जवळचा अकोल्याचा पैलवान. नोंद घ्या. एका पेंटरचा पोरगा, मी प्रत्येक मैदानाला उल्लेख करतोय, एका पेंटरच्या पोरानं आपल्या गावाचं नाव, या भिगवण पंचक्रोशीचं नाव, इंदापूर तालुक्याचं नाव कुस्तीच्या नकाशावरती झळकवलेला. नोंद घ्या सगळ्यांनी. आपण काय करायचं ठरवा आता घरी गेल्यावरती. आपली पोरं कुठं गेली हुडका. या वयात पोरांना नाद कुठला आहे? मोबाईलचा, गेमचा. कसल्या कसल्या गेम आल्यात आम्हालाही माहित. मोबाईल देऊ नका. ऐका, पोरांना मैदानात खेळू द्या, रणांगणात खेळू द्या, काही होऊ द्या, पडू द्या, लागू द्या, काही होऊ द्या, त्यांना मैदानात उतरा. काळाची गरज आहे. आता नव्वद टक्के मुलं सकाळी उठल्यापासून मोबाईलवर असतात. आज तीन आणि चार वर्षाच्या मुलाला चष्मा लागलेला आहे. साहेब, चार वर्षाच्या पोराला चष्मा लागलेला आहे. परवा डोळे जुळत असतात सकाळी सात वाजता मोठा डॉक्टरच्या हॉस्पिटलला. काय होतंय काय नाही, डोळे दुखतात. पाच पाच सहा सात तास मोबाईल सोडला नाही तर कसं डोळं राहायचं हो? लांब ठेव. पालकांनी लक्ष द्या, काळाची गरज आहे. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी चाललेली आहे. कशासाठी जगायचं आणि का जगायचं याचा मंत्र देतायत ही भिगवण यात्रा कमिटी. नोंद घ्या, हे तुमच्यासाठी घेतलेले मैदान एवढं मोठं. आज दोन हजार पंचवीसचं मैदान, दोन हजार पंचवीस ची यात्रा कायमच लक्षात राहणार आहे. कारण आज सकाळचाही कार्यक्रम फार चांगला झाला आणि संध्याकाळी तर काय सिकंदरच आहे. नाद खुळा कार्यक्रम, कुस्तीचा फळ.
आपण सगळे या फडामध्ये रंगून जातो. कुस्तीचा फड, तमाशाचा फड, उसाचा फड, कीर्तनाचा फड, या फडामध्ये मराठी माणूस रंगून जातो. पटाची पकड घेतोय सोहम कदम. पंचाचं ऐका, दोघांनी ऐक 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 ऐक. आज मैदान झालं म्हणजे जरा नाही, अरे बाळा उद्या आहे, परवा आहे, तुझ्या गावात अठ्ठावीस ला मैदान आहे. संयम ठेवा. कुस्ती विजयानं हळून जाऊ नका आणि पराभवानं खचून जाऊ नका. अव्वल खेळाडूचं लक्ष नाही ते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आजच्या मैदानाला आपण चांगल्या पैलवानला पाडल्यानंतर काही. आणि राजुरीलाही मैदान आहे, नोंद घ्या. दादा शेळके, विशाल बंधू, सुहास संग्रा सुहास गोडगे, संग्राम पाटील, शाहरुख खान, प्रमोद सूट अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. एक मेला राजुरी करमाळा, नोंद घ्या सगळ्यांनी या. हो वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या. Karan Khartode नामे उनका भिगवण. हो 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 हो, बाहेर ना बाहेर ना बाहेर ना काय हो सांगताय? कोण जाते का दोघांच्या मदतीला? धर पकड उचल, शाबास आहे. दोघांची वा वा, दोघांचं कौतुक आहे. खरोखर दोघांच्या पालकांचं, दोघांच्या वस्तादांचं, दोघांच्या कोचचं आज कौतुक केलं पाहिजे. कारण कोच आणि वस्ताद दोघांकडून करून घेतात, पालक लक्ष देतात. पालकांचं तेवढं लक्ष महत्वाचं असतं. बालाजी शेंडगे दुसरा पुकार, जितेंद्र वाळेकर आत या. आला आलेला. शाहीद मुलांनी आलेला. वा वा, इकडा बागलनं कब्जा घेतलेला. तीन वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो, याच्या चुलत्यानं तिघालाही कुर्डवाडीच्या तालमीत नेऊन ठेवलं होतं. इथं महाराष्ट्र पोलीस समीर जांभरे साहेब हजर आहे. त्याचे चुलते त्यांना घेऊन आम्हाला घेऊन कुर्डवाडीला गेले. तिन्ही मुलं तिथं ठेवली कुर्डवाडीला. अस्सल पैलवान असलम काजी, आज कोण ओळखत नाही त्या पैलवानला.
देतात पैसे तुम्ही काढायला.
एक चाक लावतोय. ओ पंचाचा निर्णय, ढिलं पडू नका, बाहेरचे कुणी बोलू नका, तज्ञ पंच आहे. टाळ्या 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 टाळ्या. हो हो हो, वाजू नका. ह्यानं त्याला धरून आणलं, त्यानं याला धरून आणलं, ह्यानं त्याला धरून आणलं, त्यानं याला धरून आणलं. याला म्हणायचं कुस्ती, याला म्हणायचं मैदान, भिगवणचं मैदान. पैसे फिटले, पैसे फिटले वाजतात, खरंच कुस्ती जोडली. जोडणाऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. टाळ्या करा सगळ्यांनी दोघांसाठी, कुस्ती जोडणाऱ्यांसाठी.
कुठलं तरी बकरा रांजण पाडायचं तसं हित नाही. काटा कुस्ती हित, खट्टाने काटा कुस्ती हित. तज्ञ सगळे पंचही तज्ञ खेळलेले, नोंद घ्या. दोघांचं कौतुक करणार गाव भिगवण गाव आज कुस्तीमय झालेला. एक वेळेस नजर फक्त फिरवा, काय मैदान भरलेला. वा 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 वा. ओ निखिल माने आला, माने आला, माने आला, निखिल माने आला. यशराज वायसे निखिल माने अशी कुस्ती होणार आहे थोड्याच वेळा. अजय कोथमिरे कुस्ती कोच निखिल मानेला घेऊन आलेले. हो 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 हलगी वाली. हो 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 भोसले आमशाळा सांगली. निखिल येतोय का नाही, येतोय का नाही, येतोय का नाही, धाकधूक वाढली होती. आज निखिल माने आलेला आहे मैदानात. आणि एक गौरव दगडे निमगाव हात वरती कर, राजवर्धन वाबळे हात वरती कर, चिंचपळगडे अत्यंत लढाऊ पैलवान आहे तो. थोडं पुढं कर निखिल जरा माईकडे येऊन जरा. वडील आले तर तिथलं झालं इकडे. आणि एकेरी चढवला संभान. वा वा. Karan Khartode वाचलेला एकेरी कासातून. खरंच कुस्ती चालू आहे, कुस्ती झालेली, मरणाची कुस्ती झालेली, वीस मिनिटं होऊन गेलेला. हो खराय खराय खराय. हो थांबा मामा, थांबा, ऐक ऐक ऐक. हे बघा प्रेक्षक मंडळी, वीस ते पंचवीस मिनिटं झालं कुस्ती चालू आहे. कुस्तीचा अंत कधीच बघायचा नाही. कुस्तीची कलात्मकता बघा. दोन पैलवान कसे लढले. वाजू नको रे बाळा. वाघाचे बच्चे वाघासारखे लढले, याला म्हणायचं कुस्ती. डाव आणि.